इंडिया टीवी नाइन न्यूज महाराष्ट्र शिंदे चौकातील दोन व्यापाऱ्यांविरोधात चावडी पोलीस ठाण्यात कॉपी राईटचा गुन्हा दाखल या प्रकरणात हकीकत अशी दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी यातील फिर्यादी रेवणनाथ विष्णू केकान वय त्रेचाळीस वर्ष व्यवसाय खासगी नोकरी राहणार घर नंबर एकशे दहा मगरीन बाईचा रामटेकडी हडपसर पुणे हे शिंदे चौकातील अमृत वेल्स कॉर्पोरेशन येथे गेले असतात त्या ठिकाणी उपस्थित असणारे भारत ऑटोमोबाईल दुकानातील सोमनाथ सुरेश हबीब राहणार एकशे दोन भवांनी सोलापूर यांनी त्याच्या स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी फिर्यादी अधिकार असलेले बॉश कंपनीचे बनावट ऑटो स्पेयर पार्ट विक्री करत असताना रंगे हात पकडला तसेच पूजा ऑटोस्पेअर या दुकानातील रंगरेज यांनीही स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी अशाच प्रकारे बॉश बनावट ऑटो पार्ट विक्री करत असताना रंगे हात पकडले त्यामुळे ग्राहकांची फसवणूक करून बनावट ऑटो स्पेयर पार्ट विक्री करणाऱ्या सुरेश हबीब व राजू रंगरेज यांच्या विरोधात रेवणनाथ केकान यांनी फौजा फौजाचावडी पोलीस ठाण्यात रितसर तक्रार दाखल केली आहे ठाणे अंमलदार महिला पोलीस कॉन्स्टेबल शेळके यांनी फिर्यादी केकान यांची तक्रार नोंदवून घेतली त्यावरून फौजा चवडी पोलिसांनी आरोपी विरुद्ध भारतीय राय संहिता कलम कॉपीराइट कायदा गुन्हा दाखल केला आहे माने सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरे पाटील सहाय्यक पोलीस निरीक्षक खंडागळे यांनी भेट देऊन घडलेली हकीकत जाणून घेतली आणि पुढे कारवाईचे आदेश दिले या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक खंडागळे हे करत आहेत